माझ्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि माझे चॅनलच जलविषयी आहे, त्याच्यामुळं पावसाळ्यातसुद्धा याच्यावर जलचे व्हिडिओ नेहमी राहत राहतील. आणि जे सबस्क्रायबर किंवा जे बघतात त्यांचे सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ आहे कट लाईन, म्हणजे बंद पडलेली लाईन आणि पाण्याची लाईन. तर एक असा बोर आहे का ह्यो जर आता पाऊस काळ जर झाला तर याच्यात तीनचा पंप फुल चालतो, अडीच पंप अडीच इंची पाणी चालतं याच्यात, परंतु सध्या याला पाणी नाही. आणि पुढं एक बोर आहे आणखी, त्याला सध्या सव्वा इंच पाणी आहे. तर दोन प्रयोग आहे, एकच एल रॉड आहे, तो समोर अकरा इंच आहे आणि धरायचा अर्धा फूट आहे आणि एक नारळ आहे. तर <clears throat> याचा प्रयोग आहे तो. तर ह्यो रिकामा बोर आहे, याच्यावर काय करतं आणि पाण्यावर काय करतं हे रॉड आणि हे नारळ. तर बघा, ह्या इथं लाईन आहे बा, इकडं बा, दाखविल्याबरोबर रिटर्न आलं इकडं बा, हे पाणी आलं. इथं बोरवेल्स आहे पाहिजे इथं. तर लाईन एकदम बोरमध्ये गेलेली इकडं बा, परंतु रॉड रिटर्न येतो. आणि जर पाणी जर असलं तर आणखीन एक प्रयोग आहे नारळाचा. जर नारळ असं हातामध्ये जर ठेवलं आणि हा तांब्याचा रॉड आहे, हा जर असा रगडीत जमिनीमध्ये जर आणला आणि जर दाखविलं तर ते पाणी वाहतं पाणी राहतं. हे दाखवीत नाही बा इकडे त्याला. आणि तसं जर आपण नारळ या लाईनीवर नेलं, ही सध्या लाईन कोरडी लाईन आहे, किंवा याच्यावर नारळ उचल उचलत. तर हे झाले कोरड्या बोर आणि कोरडी लाईन. आता याच्यात जेव्हा पाणी येईल तेव्हा आपण आणखीन व्हिडिओ तयार करू. पण आता हेच प्रयोग तिथं करायचं आहे. आणि तांब्याच्या रॉडने जर रगडीत जर उचललं तर ते पाणी वाहतं आहे. तर आपण आता आलेलो आहे <clears throat> चालू बोरवर. तर चालू बोरवर इकडं पहा रॉड आहे, एकदम स्थिर उभा राहतो.
आणि दुसरा एक प्रकार आहे, इकडं पहा, जर रॉड असा जमिनीला जर रगडत आणला आपण, इकडं पहा, हे नारळ उचललं, इकडं पहा, इथं टेकलेलं आहे. तांब्याचा रॉड पाहिजे पण त्याला, लोखंडाच्या रॉडनी दाखवलं तर काही कामाचं नाही, <clears throat> परंतु तांब्याच्या रॉडनी जर दाखवलं असं रगडीत आणल्यानंतर तर ती लाईन शंभर टक्के पाण्याने वाहती. आत्ताच आपण त्या बोरवर पाहिलं आणि आता ह्या चालू बोरवर आणि कोरड्या लाईनवर हे काम करीत नाही इकडे पहा. आणि पाणी कितीपर्यंत असू शकतं याचासुद्धा तांब्याचा रॉड हा अंदाज लावू शकतो. इथं तांब्याचा रॉड त्याच्यावर <coughs> राईट पॉईंटवर असं लावायचा आणि नारळाला विचारत पाणी किती कितीपर्यंत आहे याला. याला पाणी सव्वा इंचपर्यंत आहे. इकडे पहा, सव्वा इंच पाणी आणि दीड इंच पाणी, दीड दीडला उचलत नाही पहा इकडं, सव्वा. तर ह्या पद्धतीनं करून पहा, कारण सध्या आता हे <clears throat> पावसाळा आहे आणि प्रयोग चालू आहे. ज्याला हा प्रयोग पटला त्यांनी करून पाहणे, त्याच्या चालू बोरवर, त्याच्या बंद पडलेल्या बोरवर. आणि जमत असलं तर करायचं आणि नाही जमत असलं तर प्रयोग फेकून द्यायचा कुंकडं बी, फिरून तो प्रयोग तो व्हिडिओ नाही पाहायचा. जर तुम्हाला आवडत असला आणि तुम्हाला जर जमत असलं तर करायचं, <coughs> रॉंग कॉमेंट करायची काही गरज नाही. सध्या प्रयोग करायची प्रॅक्टिस चालू आहे. तुम्हाला जर आवडत असलं तर करायचं, नाही करा नाही जमत असलं तर फेकून द्यायचा प्रयोग, पाहायचं नाही. आमच्या चॅनलवर डबल कधी यायचं बी नाही. आणि ज्यांना आवडत आहे त्यांनी व्यवस्थित कॉमेंट करणे. प्रयोग आम्ही चालू बोरवर बंद बोरवर पूर्ण चार महिने दाखविणार आहे. ज्याचं पोट दुखत असलं त्यांनी चॅनलवर बिलकुल नाही येणे. आणि जे लोक चांगले कॉमेंट करतात त्यांनी नेहमी यायचं आणि त्यांच्यासाठी चोवीस तास माझी फोन चालू आहे, त्यांच्यासाठी कधी बी मदत करायला तयार आहे आपण. कोणती बी जरी मदत लागली त्यांना, कोणतं जरी काही प्रश्न जर असला तर त्या त्याच्यासाठी आपण टाईम द्यायला तयार आहे. पण ज्याचं पोट दुखतं त्यांनी लाईव्हवर यायचं नाही, त्याच्यासाठी डायरेक्ट मग त्याच्यासाठी बंदोबस्त करून ठेवलेला आहे. तर ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आजचा त्यांचे सगळ्याचे.